आषाढी एकादशीपूर्वीच नियोजनाचा बोजवारा उडाला आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावेळी गर्दी होऊ नये म्हणून प्रशासनानं ऐनवेळी वेल्डिंग सुरू केल्यानं भाविकांची रांग सहा तास थांबली. संतप्त भाविकांनी रोष व्यक्त केला आहे. एकादशी सोहळ्यासाठी राज्याच्या विविध भागातून भक्तगण दर्शनासाठी पंढरीत पोहोचले असून विठ्ठलाचे दर्शन चोवीस तास सुरू असले तरी दर्शन रांग रविवारी रात्री गोपाळपूरच्या पुढे इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. मंदिरात अचानक दुरुस्तीचे काम काढल्याने पत्रा शेडमधील लाईन तब्बल पाच ते सहा तास झाले पुढे न सरकल्याने दर्शन रांगेतील भाविकांनी वैतागून रात्री बाराच्या दरम्यान एकत्र येत प्रशासनाचा ढिसाळ नियोजनाबद्दल रोष व्यक्त केला. मुळातच मंदिरात दर मिनिटाला केवळ तीस ते पस्तीस भाविकांचे दर्शन होत आहे, त्यामुळे लाईन लांब गेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महापूजेसाठी येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आंदोलक त्यांच्याजवळ पोहोचू नयेत म्हणून विठ्ठल मंदिरात प्रशासनाने अचानक वेल्डिंगचे काम काढल्यामुळे दर्शन रांग थांबली आहे.